तरी पाहतोय सकाळपासून कार्यकर्ते होते, सकाळपासून पदाधिकारी होते, सर्वांची बातमी एकच होती आणि अखेर ती बातमी काय पहिली प्रतिक्रिया?
त्यांनी जे मला निवडून दिलं त्यांना खूप खूप धन्यवाद. या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, प्रदेशाध्यक्ष आपले नरेंद्र चव्हाण असतील, या मुरबाड विधान परिषदचे आमदार असतील आणि ह्या पूर्ण बदलापूर शहरात रुचिता भोसले असतील, गजानन असतील, आमचे गटनेते शरद तेली असतील, आमचे जे देवदूत म्हणून आज माझ्या पाठीशी उभे राहिले ते आमचे रमेश कोळशे असतील, तर संपूर्ण किरण भोईर असेल, दिनेश कोतरे असेल, सर्वच लोकांनी आज मला आपलंसं करून घेतलेलं आणि सर्वच लोकांनी मला चांगला असा सपोर्ट केलेला आणि मला हा संपूर्ण सेवा बदलापूर नगर परिषदेमध्ये खूप खूप त्यांचे धन्यवाद.
नक्कीच विजय रॅली काढली होती, आपण मोहन राऊत चौकात आलात आणि पुष्पहार अर्पण केला. भाऊंची किती कमी जाणवते की आज हा क्षण पाहण्यासाठी ते असायला हवे होते?
नक्कीच दादाची तर आम्हाला प्रत्येक दिवशी, म्हणजे आता 12 वर्ष झाले, कुठे एकही दिवस गेला नाही तर दादांची आम्हाला आठवण झाली नाही. प्रत्येक दिवशी आम्हाला दादांची आठवण येत असते आणि दादा नगरसेवक असताना दादांच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही हे समाजकार्य नेहमी करत असतो. आमच्या घरामध्ये पण 4-4 नगरसेवक आहे, आमची वहिनी नगराध्यक्ष आहे, नगरसेविका आता आहे, माझी पत्नी शीतल राऊत नगरसेविका आहे, माझी बहीण दीपाली वानखडे नगरसेविका आहे. म्हणजे ह्या प्रभागामध्ये 4-4, 5-5 नगरसेवक आज आमच्या बरोबर आहेत. आणि आज दादाला मी हार घालत असताना दादा मला नक्कीच शाबासकीची थाप देत असेल का हे राऊत परिवार आणि हा समाजकार्य तू नेहमी सेवा करतो.
या
अर्थातच नगरसेवकपदी निवडून आलेला आहात, मोठी जबाबदारी आहे, काय सांगाल, पहिलं काम जे आहे ते ऐरणीवर कोणतं करणार?
नक्कीच 25 वर्षापासून आम्ही ही सामाजिक जबाबदारी पार पडत आहे आणि त्यातून आता मला जे नगरसेवक पद मिळालं तर हे संपूर्ण बदलापूर शहरातले काही समस्या असतील, काही प्रश्न असतील, काही नवीन योजना असेल तर नक्कीच मी सभागृहात मांडणार.
राऊत हे जनतेचा नेता आहे, जनतेने मानला त्याला हिरो असा प्रवीण भाऊ आहे. आणि काही गोष्टी खरं तर आज अतिशय आनंद आहे. आज खरं तर आज मोहन राऊत यांना श्रद्धांजली म्हणून आज बीजेपी पक्षाने आज प्रवीण भाऊंना स्वीकृत नगरसेवक पद दिलं. त्यांच्या मनापासून संपूर्ण राऊत कुटुंबियांकडून मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. प्रवीण भाऊ राऊत एक चांगल्या पद्धतीने जबाबदारी पार पाडतील याची मला खात्री आहे.
नक्कीच पाहतोय सकाळपासून जल्लोष प्रत्येक जण नगरपालिकेपासून असेल किंवा अगदी इथपर्यंत ढोल ताशांच्या गजरामध्ये एकदम स्वागत करण्यात आलेलं आहे. कशा प्रकारे पुढच्या तुमची कामं असतील?
कार्यकर्त्यांचा जल्लोष हा कार्यकर्त्यांचा विजय आहे. कारण ज्यावेळेस भाऊंचा पराभव झाला, अक्षरशः 3-4 हजार कार्यकर्ते ते रडत होते. काहीतरी गडबड झाली असेल, पण कार्यकर्त्यांनी मनापासून भाऊला चॉईस केलेला आहे आणि आज कार्यकर्त्यांचा विजय हा 100% राऊतवाड्यावर झालेला आहे. आणि आज तुम्ही बघतील किती लोक आज इथं उभे आहेत, कारण का भाऊ आज प्रत्येकाच्या मनातला जनता मनातला नेता आहे. काही गोष्टी असतील, भाऊनी जरी आज बीजेपीमध्ये आज बीजेपी पक्षाने भाऊवर खरोखर पूर्णपणे विश्वास ठेवला आणि आज खरोखर बीजेपी पक्षाचे खरोखर मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आम्ही संपूर्ण राऊत कुटुंब असेल, RGR group असेल आणि आज चारही वॉर्डातली आमची संपूर्ण जनता असेल आणि खास करून आमचे मुरबाड विधानसभाचे लोकप्रिय आमदार किसनजी कथोरे साहेब, तसे आमचे राजेंद्रदादा घोरपडे आणि शरद दादा तेली, किरणदादा भोईर आणि खास करून रमेशदादा सोळशे यांचे सुद्धा आभार व्यक्त करतो. कारण का राऊत कुटुंब थोड्या दिवसापूर्वी खूप दुःखी होतं, पण खरोखर बीजेपी पक्षाला याची जाण आली की राऊत कुटुंबावर कुठेतरी घात झालेला आहे, तो कुठेतरी दूर केला पाहिजे. त्यासाठी बीजेपी पक्षाने प्रवीण भाऊ राऊत यांना स्वीकारलं आणि खरोखर आज आम्हाला राऊत कुटुंबाला एवढा आनंद आहे की ज्या टाइम आज असं आहे, आज राऊत वाड्यावर दिवाळी साजरी होते, असा आज आमचा आनंद आहे.
अगदी शेवटचा प्रश्न, मोहन भाऊंचं एक मोठं वलय होतं, कशा प्रकारे ते हा दिवस पाहण्यासाठी असायला हवे होते?
आज खरोखर खूप भावनिक क्षण आहे आणि राऊत कुटुंब खूप भावनिक आहे, कारण का आम्ही एवढ्या वर्षापासून खूप संघर्ष केलेला आहे आणि आज त्या संघर्ष लढ्यातून आम्ही आमच्या मित्रपक्षाला बोललो सुद्धा होतो की भाऊंना एकदा स्वीकृत नगरसेवक पद द्या, पण त्यांनी कुठेतरी पाठ फिरवली. ठीक आहे, कारण का पक्षाचा निर्णय आम्ही त्याला काही बोलू शकत नाही, पण आज खरोखर बीजेपी पक्षाचे पुन्हा एकदा मी धन्यवाद व्यक्त करतो, कारण का आमच्यावर घात झालेला आहे, आमच्या कुठेतरी आम्ही एवढ्या वर्षापासून दुःखी आहे आणि दुःखी असल्यामुळे आम्ही बीजेपी पक्षाला समजलं की राऊत कुटुंब कुठेतरी चांगलं काम करेल, या शहरामध्ये चांगलं नेतृत्व आहे. माझी आई नगराध्यक्ष विजयाताई राऊत हे सातत्याने एवढ्या वर्ष या शहरासाठी काम करतात. माझ्या काकी असतील सीताताई राऊत, आमच्या नवीन निर्वाचित आमच्या नगरसेविका आहेत दीपालीताई लामतुरे, आज एवढ्या प्रवीणभाऊ राऊत यांच्या नेतृत्वाखाली निवडून येतात. खरोखर प्रवीणभाऊ राऊत यांचं काम चांगलं आहे. प्रवीणभाऊ राऊत हे फक्त एक वार्ड पुरतं नाही तर पूर्ण शहर लेवलला काम करत असतात आणि खरोखर आज संपूर्ण शहर असेल हे प्रवीण भाऊसाठी, प्रवीण भाऊंना अभिनंदन करण्यासाठी हे संपूर्ण शहर इथं आलेलं आहे.
क्षणी आदरणीय प्रवीणभाऊ राऊत हे आमचं दैवत आहे आणि ज्यावेळेस भाऊंचा निकाल लागला, मी तर बीजेपीत होतो आणि भाऊ शिवसेनेतून त्या ठिकाणी उमेदवार होते, पण त्या ठिकाणी आमचा जरी कॅन्डिडेट निवडून आला असला तरी आमच्या मनात तो आनंद कधीच नव्हता आणि तो कधी येऊही शकत नाही, कारण भाऊंची पहिलीच निवडणूक होती आणि मला असं वाटतं की आदरणीय प्रवीणभाऊ राऊत यांची एक वेगळी ताकद या बदलापूर शहरात आणि ठाणे रायगड जिल्ह्यात आहे. आज प्रवीणभाऊंच्या रूपाने भारतीय जनता पार्टीला एक मोठा आधार या ठिकाणी प्राप्त झाला आणि येणाऱ्या काळात तुम्हाला दिसेल अनिकेतजी की प्रवीणभाऊ राऊत जे 5 नगरसेवक या ठिकाणी निवडून आणत होते त्या 5च्या जागी आता 15 नगरसेवक निवडून आणण्याची जबाबदारी, मोठी जबाबदारी भारतीय जनता पार्टीने आदरणीय आमदार किसन कथोरे साहेबांच्या नेतृत्वात, आदरणीय राजेंद्र घोरपडे यांच्या नेतृत्वात आदरणीय प्रवीणभाऊ राऊतांवर टाकलेली आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये बदलापूरमध्ये संपूर्णपणे अगदी प्रभाग क्रमांक 19चा उल्लेख करून सांगतो, प्रभाग क्रमांक 19 पासून सुरुवात आम्ही करू आणि संपूर्ण बदलापूर पूर्व आणि बदलापूर वेस्ट हे भाजपमय होईल आणि येणाऱ्या काळामध्ये विकासाचं प्रमाण या ठिकाणी निश्चितपणे.